नमस्कार. मतदानाचं मानसशास्त्र हे पुस्तक निवडणुकीपूर्वी, मतदानापूर्वी एकदा आपल्या नजरेखालून जाणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट, इच्छुक उमेदवारांना जर आपल्या संभोवताली एक चांगली वैचारिक कार्यकर्त्यांची फळी उभी करायची असेल तरी त्यांच्यासाठी हे पुस्तक उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. हे हवं असल्यास खाली माझा नंबर आहे, माझ्याशी संपर्क साधा, तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. व्हॉट्सअप करा. या पुस्तकामध्ये काय आहे? मतदानाचं मानसशास्त्र ह्या पुस्तकामध्ये आपण 4-5 प्रकारच्या मतदारांचं वर्गीकरण केलेलं आहे. त्यातला पहिला मतदार म्हणजे वोटिंग बँक, म्हणजे एखाद्या ठराविक पक्षाची वोटिंग बँक असणारा मतदार वर्ग. आपण तर तसे नागरिक म्हणूनच 5 वर्ष वावरत असतो, पण जसे आपण मतदार होता होता म्हणजे नागरिकाचे मतदार होत असतो त्यावेळेस आपल्या भावना जागृत होतात आणि हळूहळू प्रचाराच्या माध्यमातून आपल्या भावना तीव्र केल्या जातात. मग आपण भावनेच्या भरात मतदान करतो आणि अनेकांचं मतदान आणि भावना ही संमिश्रित झालेली असते, त्यामुळे त्यांचं मत ठरलेलं असतं. ताई माई अक्का विचार करा पक्का. आता ह्या मतदार वर्गाकडून विचार पक्का केलेला जात नसतो, त्यांचा विचार पक्का झालेला असतो आणि तो पक्काच असतो. त्यामुळे त्यांचं मत एक ठराविक राजकीय पक्षाला, एक ठराविक विचारधारेला जात असतं. त्यांचं मत आहे, त्यांचा अधिकार आहे, ते कोणाला द्यायचं नाही द्यायचं. पण ही वोटर बँक हे काय ऑफिशियल कुठं नोंद नाही आहे, पण अशी वोटर बँक म्हणून मतदार समाजामध्ये आणि ह्या व्यवस्थेमध्ये वावरत असतात. तर हा एक विषय बोलणार आहोत. आणि दुसरा आहे तो म्हणजे आपलं मौल्यवान मत विकणारा मतदार. हा मतदार क्षणिक फायद्यासाठी, थोडक्या पैशासाठी आपलं मौल्यवान मत विकून स्वतःचं नुकसान करून घेतो. त्याच्या मागं मोठं अज्ञान आहे, त्यावरही आपण थोडंसं पुढं कधी बोलणार आहोत. आणि बाकीचे 3-4 मतदार वर्ग आहेत, पण आज ह्या दोन ह्याच्यावर बोलतो, कारण का ह्या दोन मतदारांचा, एक आहे वोटिंग बँक आणि एक आपलं मौल्यवान मत विकणाऱ्यांचा लोकशाहीला किती उपयोग होतो, किंवा जो खरंच प्रामाणिक उमेदवार आहे, ज्याला खरंच देशसेवा आणि समाजसेवेची आवड आहे आणि करायचे आहे, त्याच्यावर आणि लोकशाहीवर ह्या मतांचा अन्याय होतो का? तर नक्कीच ह्या मतदारांकडनं त्या व्यक्तीवर ज्याला लोकशाही, देशप्रेमाची आणि समाजसेवेची आवड आहे त्याच्यावर अन्याय होतो. परंतु याचा फायदा कोणाला होतो? तर याचा फायदा होतो राजकारणामध्ये, अर्थात निवडणुकांमध्ये जो भविष्य आजमायला आलेला आहे, आपलं नशीब आजमायला आलेला आहे, नशीब आजमायला आलेला आहे. निवडणुका आल्यात म्हणून निवडणूक लढून बघू, पैसे आहेत तर दोन बाय सेलिंग वोटर तर बाय प्रोडक्ट आहे आणि वोटिंग बँक सुद्धा बाय प्रोडक्ट आहे. मला ते चिन्ह मिळावं, बाकीच्या त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे.
ह्या दोन मतांचा लोकशाहीला उपयोग होतो की नाही होतो हा चिंतन मननाचा विषय आहे. परंतु निवडणुकांमधून राजकारणामध्ये भविष्य आजमायला येणाऱ्या लोकांसाठी मात्र या दोन प्रकारच्या मतदारांचा नक्की उपयोग होऊ शकतो. आणि जर यांच्यामुळं निवडणुकात नशीब आजमायला आलेल्या व्यक्तीचं नशीब उघडलं तर मात्र या दोन प्रकारच्या मतदार जे मतदानाबद्दल जागृत नाही, मतदानाच्या परताव्याबद्दल जागृत नाही, त्यांना घेणं न देणं काही फरक पडत नाही. परंतु जे तर्काने मतदान करतात किंवा काय करतात, एका मताचा दुसऱ्या मतावर विपरीत परिणाम होतो, याविषयी आपण पुढे बोलणार आहोत. पण नशीब आजमायला आलेल्या व्यक्तीचं अशा मतांमुळे नशीब उघडू शकतं आणि परत इतरांचं त्यामुळं राजकीय नशीब थोडंसं धोक्यात येऊ शकतं. आपलं राजकीय नशीब आहे तेही आपण पुढं कधीतरी बोलणार आहोत, कारण का मत एक ठेवा आहे, तेही आपण पुढं बोलणार आहोत. तर ह्या दोन मतांचा फायदा लोकशाहीला किती होतो हा चिंतनाचा विषय आहे. परंतु ह्या मतांचा फायदा राजकारणात नशीब, निवडणुकांमुळे नशीब आजमायला आलेल्या व्यक्तीचा होऊ शकतो हे आपण नाकारू शकत नाही. तर असेच याच्यामध्ये विषय आहेत या पुस्तकाचे. हे पुस्तक वाचले नक्कीच मतदानाबद्दल आपलं थोडंसं मत बदलू शकतं असा माझा विश्वास आहे. धन्यवाद.